नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला स्वीटीला इथे आई विचारतायत की तुला माहिती होतं का या पैशांविषयी? तर स्वीटी हो आई असं सांगते आणि मग प्रेक्षकांनो आईंचे एकच धक्का बसतो. स्वीटी म्हणते ते पैसे मकरंदने कहा था की ते ऑफिसचे पैसे आहेत म्हणून मी तोपर्यंत दुर्गादेवी म्हणतात झालं. स्वीटीला बोलूच देत नाहीत पुढे ते आणि म्हणतात झालं म्हणजे तुमच्या मुलाला माहिती होतं की ही कॅश माझी आहे आणि तुमच्या सुनेलाही माहिती होतं की ही कॅश माझी आहे. या घरातल्या दोन दोन माणसांना माहिती होतं की ही कॅश माझी आहे, की ती कॅश ती मुलाकडे ठेवायला दिली होती तुमच्या. त्याच्यानंतर दुर्गादेवी म्हणतात आणि तरीही तरीही तुम्ही ती कॅश माझ्याकडे परत केली तेव्हा आता माहीत नव्हतं असं म्हणायचं नाही किंवा असं बोलू नका असं लगेच दुर्गादेवी म्हणतात. आणि पुढे म्हणतात की तरी बरं झालं की तुमच्या घरातली एक साक्षीदार तरी आहे की हे पैसे माझे आहेत हे सांगण्यासाठी, नाहीतर तुम्ही सगळ्यांनी मुलू मिळून मलाच कावेबाज ठरवलं असतं असं इकडे दुर्गादेवी म्हणतात. आणि बघा प्रेक्षकांनो हसत हसत कशा बोलतात, म्हणतात ए स्वीटी बच्चा बघ हे पैसे बघ, हेच आहेत ना ते पैसे की जे मी तुझ्या नवऱ्याकडे ठेवायला दिले होते. तर स्वीटी म्हणते पैसे देखकर कोई कैसे कह सकता है की ये पैसे किसके है असं विचारते बरं का. हा पण ती म्हणते मी ती पिशवी बघितली होती. आणि मग त्याच्यात आई म्हणतात स्वीटी अगं तुला शमिकाने जेव्हा फोन केला होता तेव्हा तू असं का म्हणालीस की पंपरूममध्ये जे काही पैसे ठेवलेत ते कुणाचे आहेत ते माहिती नाहीत म्हणून. आणि मग प्रेक्षकांना सगळे स्वीटीकडे बघायला लागतात. तर स्वीटी म्हणते आई मैंने जब देखा था तब ये पैसे मकरंद ने कबर्ड में रखे थे, मला नाही माहिती की ते पंपरूममध्ये कसे पोचले आणि कधी पोचले ते. आणि आता प्रेक्षकांनो बघा पुढे काय दुर्गादेवी करतायत. त्या म्हणतात एक काम करा तुम्ही मिसेस किल्लेदार, तुम्ही ना एक नाटक कंपनी उभी करा, किल्लेदार नाटक कंपनी मस्त चालेल बघा असं म्हणून आता टोमण्यांच्या स्वरूपात बोलायला चालू केले बरं का दुर्गादेवींनी. बाबा तर बघतच राहिलेत. दुर्गादेवी म्हणतात कसं आहे ना तुमच्या घरातले कसले एक एक अभिनेते आहेत हो घरात तुमच्याकडे अभिनय करणारे खूप चांगले आहेत असं वगैरे बोलायला चालू करतात. आणि आता सीमा स्वीटी बघतच राहिले तर समीर म्हणतो नारडा मॅडम तुम्ही जरा तोंड सांभाळून बोला, जरा जास्तच होतंय तुमचं. तर दुर्गादेवी म्हणतात जास्त तर तुम्ही केलंय, मला फसवलंय तुम्ही, मला फसवलंय असं म्हणतायत लगेच. तुम्ही सगळे एक जात चारशे वीस आहात असं म्हणतायत डायरेक्ट दुर्गा मॅडम इकडे. आणि सीमा बघा कशी बघते. आणि प्रेक्षकांनो लगेच ना आई म्हणतात आता की दुर्गा मॅडम तुमचा काहीतरी खूप मोठा गैरसमज झालाय. हे बघा हे मला मान्य आहे की हे पैसे आम्हाला आमच्या पंपरूममध्ये सापडलेत, पण हे पैसे कुणाचे आहेत, क तिथे कसे आले आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं. बरं ते पैसे कुणाचे आहेत हेही माहिती नव्हतं. मकरंद घरात नव्हता, त्याला आम्ही फोन केला तर तो फोन कट केला त्याने, त्याच्यामुळे त्याच्याकडनं काही उत्तर मिळालं नाही आम्हाला. स्वीटीला जेव्हा आम्ही विचारलं होतं तेव्हा ती म्हणाली होती की पंपरूममध्ये कुणाचे पैसे आहेत त्याच्याविषयी तिला काहीही माहिती नाहीये असं सगळं आई स्पष्टीकरण देतात आता दुर्गादेवींना.
आता आम्हाला कसं कळणार की ते पैसे तुम्ही मकरंदला दिले होते, मकरंदने ते पंपरूममध्ये नेऊन ठेवले आणि ते कधी नेऊन ठेवले, तर ते मला खरंच माहिती नाही म्हणतात लगेच आई आता पुढे बोलतायत. हे पैसे पोलिसांकडे नेऊन द्यायचे असं आम्ही ठरवलं होतं, असं समीरकडे बघून बोलतायत बरं का आई. आणि मग प्रेक्षकांना समीर जराशी मान खाली घातल्यासारखी करतो. तर अ, समीरकडे बघून आई म्हणतात ते पैसे तुमच्याकडे येऊन पोचलेत ही गोष्ट मला आत्ता कळाली आहे, म्हणजे त्याने मला आत्ता सांगितलंय सगळं आणि अ, लपवलं होतं त्याने, हे सगळं बोलतायत आई. आणि मग पुढे म्हणतात मी समीरला सांगितलं नव्हतं की हे पैसे तुम्हाला आणून द्यायला. तर दुर्गादेवी आता लगेच कसं म्हणतात, अरे रे रे रे, अहो काय फायदा हो तुमच्या हा सत्यवचनी हरिश्चंद्र असल्याचा, बघा ना, असं म्हणतात. आता पुढे दुर्गादेवीने आज तुफान बॅटिंग केली असं म्हणायला हरकत नाही. एक मुलगा तुम्हाला न सांगता बोरतळचं घर विकतोय आणि दुसरा मुलगा तुम्हाला न सांगता माझेच पैसे मलाच आणून देतोय, असं आता समीरकडे बघून दुर्गादेवी म्हणतायत बरं का प्रेक्षकांनो पुढे. आणि आता ऐकाच तुम्ही काय बोलतायत ते, ते नाही नाही घमंडे घमंडे, आता तर मला असं वाटायला लागलंय की हे सगळे आहेत ना हे आतून मिळालेले आहेत, असं दुर्गादेवी इकडे सगळ्यांकडे बघ बघत म्हणतात. आणि आता बघा प्रेक्षकांनो पुढे ते कशा म्हणतात, आणि कसं आहे ना म्हणजे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, हे असं चाललंय या सगळ्यांचं. तर प्रेक्षकांना आता आई म्हणतात नाही नाही असंच काही नाही. तर दुर्गादेवी म्हणतात मला तर हेच वाटतंय की तुम्ही लोकांनी हेच ठरवलंय की तुमच्या मुलाला कंपनीतून पैसे घ्यायचे, ते मला परत द्यायचे आणि तुम्ही तुमचं कर्ज फेडायचं असंच केलं असेल तुम्ही, असं ठरवलंय असंच वाटतं. आणि मग आई म्हणतात नाही खरंच असं काही नाहीये. तर दुर्गादेवी इकडे परत म्हणतात या नोटांवरती जे काही नंबर आहेत ना त्यावरून मी ओळखलं की हे पैसे माझे आहेत. तर हे सगळं करायचंच होतं, तर जरा डोकं चालवायचं होतं, जरा डोकं वापरायचं होतं, किमान ही पिशवी तरी बदलायची होती तुम्ही, असं म्हणून आता दुर्गादेवी बोलतायत बरं का प्रेक्षकांनो. आणि आता पुढे काय घडणार आहे बघत राहूया. समीर म्हणतो तुम्हाला सांगितलं ना की हे पैसे कुठून आणले आम्हाला नव्हतं माहिती. दुर्गादेवी समीरला म्हणतात तरीही तुम्ही ते पैसे पोलीस स्टेशनला द्यायचे सोडून पोलीस स्टेशनला जमा न करता तुम्ही ते माझ्याकडे घेऊन आलात आपल्या आपलं कर्ज फेडण्यासाठी. मला तर असं वाटलं होतं की किल्लेदार हे खूप इमानदार असतील, पण नाही, कसलं काय इमानदारीचा कातडं पांघरलेले हे बेईमान आहात तुम्ही, असं सगळं एकदम ओरडून वगैरे बोलतायत बरं का प्रेक्षकांनो. आणि सीमाला हसायला येतंय बघा कशी बघतीये ती. आणि प्रेक्षकांनो आई आता ओरडून म्हणतायत तुम्ही मिसेस नारडा हे सभ्य माणसांचं घर आहे, भाषा जरा जपून वापरा तुम्ही, असं सांगतायत. आणि आता प्रेक्षकांनो बघा पुढे कसं चाललंय यांचं बोलणं ते. आई म्हणतात की हे पैसे तुमच्याकडे समीरने आणून दिले, हे त्याचं चुकलं नाही, हे खरंच चुकलं त्याचं, मी मान्य करते आणि त्या चुकीबद्दल मी तुमची माफी मागते, असं आई आता दुर्गादेवींकडे बघून म्हणतायत. तर अ, समीर म्हणत असतो आई प्लीज तू माफी मागू नको. तर आई म्हणतात चूक केली ना समीर, तर मग आपल्या चुकीसाठी माफी मागायला काय हरकत आहे, त्याच्यात काही कमीपणा नसतो वगैरे, असं आई आता समीरलाच परत ज्ञान देत आहेत. तर घमंडे बघा कसे बघतायत प्रत्येकाकडे. आणि आता प्रेक्षकांनो बघा बाबा म्हणतात आणि प्लीज तुम्ही पण डोकं वापरा ना, आम्ही जर का हे ठरवून केलं असतं तर आमच्या मुलाला आम्ही संकटात का टाकलं असतं, असं बाबा आता बोलायला चालू करतायत दुर्गादेवींशी. आणि समीर पण बघत राहिलाय दुर्गादेवींकडे आणि बाबांकडे. बाबा म्हणतात तुम्ही मकरंदकडे ठेवायला दिलेला हे पैशाचा हिशोब तुम्ही कधी ना कधी मागितलाच असता ना, मग आम्ही त्याला असं पेसात का टाकू? आमच्याकडून असं झालं कारण आम्हाला खरंच माहिती नव्हतं की तुम्ही ते पैसे ते त्याच्याकडे ठेवायला दिले होते आणि म्हणून ते वापरले गेले, असं बाबा आता परत स्पष्टीकरण देतात या सगळ्या गोष्टींचं. तर दुर्गादेवी म्हणतात बाबांकडे बघून, पण आता माझ्या मनात शंका येऊ लागली ना, त्यामुळे आता तुमच्याकडून येणारा प्रत्येक पैशाचा सोर्स मला तपासला पाहिजे, इतक्या शब्दात आता बोलतायत दुर्गादेवी. नाही म्हणजे काय आहे, तुम्ही खरंच क्लाउड किचन चालवताय की असेच अफरातफरीचे पैसे जमा करून माझे पैसे चुकते करताय हे विचारायला नको, म्हणजे विचारायला पाहिजे ना, असं म्हणतायत लगेच इकडे. आणि स्वीटी आता मान खाली घालते. दुर्गादेवी म्हणतात, दुर्गादेवींना बाबा म्हणतात हे बघा दुर्गा मॅडम, आमची चूक झाली, आम्ही प्रांजळपणाने कबूल केलंय. तर दुर्गादेवी विचारतात मग आता काय एक मेडल देऊ काय तुमच्या प्रांजळपणासाठी? तर लगेच समीर म्हणतो मिसेस नारडा प्लीज. तर लगेच दुर्गादेवीने आता काय बोललेत बघा प्रेक्षकांनो, डायरेक्ट ना त्यांनी पाच लाखाचा आकडा सांगितला आणि सगळे आता शॉक झालेत. आणि कशा बोलतात बघा, पुढच्या दोन आठवड्यात तुम्ही पाच लाख रुपये आणून द्यायचेत माझ्याकडे. तर आता सगळेच ती रक्कम ऐकून शॉक झालेत. बाबा पण म्हणतात पाच लाख. तर दुर्गादेवी पुढे जे काही म्हणतात ते ऐकून डबलच शॉक होतात सगळेजण, कारण दुर्गादेवी म्हणतात की नाहीतर तुम्ही पाच लाख नाही आणून दिलेत दोन आठवड्यात तर इथून पुढे प्रत्येक रकमेवरती किंवा इथून पुढे तुमच्या या रकमेवरती व्याज आकारण्यात येईल, समजलं का, असं म्हणून आता आईंना विचारतायत. आणि आता बघा पुढे काय घडणार आहे ते. आई म्हणतात पण दुर्गा मॅडम आपलं असं काहीच ठरलं नव्हतं, असं जरा सावरासावरी करायचा प्रयत्न करतायत बरं का. तर दुर्गादेवी म्हणतात पण हेही ठरलं नव्हतं की माझेच पैसे चोरून तुम्ही तुमच्याच कर्जाची परतफेड कराल, हे ठरलं होतं का, असं विचारतायत बरं का उलट. आणि तर आई म्हणतात परत ते पैसे आम्ही चोरले नाही, किती वेळा सांगू तुम्हाला आम्ही पैशांची चोरी केलेली नाहीये, आम्हाला माहिती नव्हतं की ते पैसे तुमचे आहेत म्हणून, आणि ते पैसे जर का तुम्ही मकरंदला दिले होते तर ते पंप रूम मध्ये कसे आले, असं दुर्गादेवींनाच आई विचारतायत बरं का. आणि मग दुर्गादेवी त्या प्रश्नाचं उत्तर कसं देतात बघा, आता हे तुम्ही तुमच्या मुलाला विचारा. तर लगेच आई म्हणतात विचारणार आहेच त्याला. तर तोपर्यंत बाबा म्हणतात एक मिनिट नारडा मॅडम, आता मी तुम्हाला विचारतो, एवढी मोठी कॅश तुम्ही त्याच्याकडे ठेवायला दिलीतच का? तर लगेच दुर्गादेवी म्हणतात माझा तुमच्या मुलावरती विश्वास होता, आता तुम्ही हे म्हणाल का मला की तुमच्या मुलावरती मी विश्वास ठेवू नये असं म्हणाल का? तर लगेच ना सगळे आता दुर्गादेवींकडे बघायला लागलेत परत. दुर्गादेवी लगेच म्हणतात तुमच्याकडे काही फॅमिली व्हॅल्यू आहेच का नाही का, हे असंच सगळं चाललंय? तर बिचाऱ्या आईंचं तोंड पडलेलं आहे बरं का प्रेक्षकांनो. तर बाबा पुढे म्हणतात हे तुमचे काळे पैसे आहेत म्हणून तुम्ही तुमच्या एम्प्लॉईजकडे ठेवायला देता, आणि इलिगल सुद्धा आहे असं बाबा म्हणतात. आणि अशा व्यक्तीने उठून आमच्याकडे पाच लाख रुपये मागितले तर आम्ही ते का द्यावेत असा बाबांनी प्रश्न विचारलाय बरं का. आणि काल गुळगुळीत म्हणाले होते बाबांना, तर आज बाबा बोलतायत तर दुर्गादेवी म्हणतात कारण तुम्ही देणं लागताय माझं असं म्हणतात बरं का. आणि ते लिगॅलिटी बद्दल तुम्ही न बोललेलंच बरं आहे असं बोलायला चालू करतात आता दुर्गादेवी परत बाबांना. आणि म्हणतात बोरथळचं घर लिगली माझ्या नावावर आहे आता, तरी पण मी ते तोडायचं थांबले केवळ तुमच्या बायकोच्या शब्दाखातर, त्याला मी कुठलंही व्याज लावलेलं नाहीये. आणि तेव्हा तुम्हाला नाही आठवलं हो कायदा असं दुर्गादेवींनी विचारले बाबांना. आणि मग बाबा पुढे परत उत्तर कसे देतात बघा. तुम्ही थांबायला तयार झालात कारण तिने या घराचा सौदा केला म्हणून तुम्ही थांबायला तयार झालात असं बाबा उत्तर देतात. आणि मग पुढे म्हणतात की तुमचं काही नुकसान होत नाहीये, उलट एक वर्ष थांबल्यामुळे तुम्हाला इतकी प्राईम प्रॉपर्टी मिळणार आहे. तर सीमा बघा कशी गप्पच बसते तिकडे. आणि मग आता पुढे दुर्गादेवींना बाबा म्हणतात असा तुम्हाला विश्वास आहे म्हणून तुम्ही थांबलात मिसेस नारडा असं तोडून बोलतायत बाबा सुद्धा. आणि आता बघा प्रेक्षकांनो, बाबा परत म्हणतात की त्या दिवशी मी तुम्हाला सांगायला आलो होतो की तुम्हाला हवं तर तुम्ही बोरथळचं घर तोडून टाका, पण तुम्ही तसं नाही केलं कारण तुमचा या प्रॉपर्टीवर डोळा होता. तर दुर्गादेवी लगेच चिडून म्हणतात हो आहेच, माझा या प्रॉपर्टीवरती डोळा आहेच असं सांगतायत बरं का दुर्गादेवी सुद्धा बाबांना. आणि मग म्हणतात पण मी आले नव्हते तुमच्या दारात हे डील करायला, जे काही असेल ते, तुमची बायको आली होती माझ्याकडे दूर बोरथळच्या जागेची भीक मागायला, समजलं का असं विचारतात. तर आता बाबा म्हणतात दुर्गा मॅडम जरा शब्द सांभाळून वापरा, तोंड सांभाळून बोला असं बाबा ओरडलेत बरं का आता. तर दुर्गादेवी कशा म्हणतात लगेच बाबांकडे बघून, का त्रास होतोय मी बोलल्यावर, कारण बाबा आता बोलतायत. आणि मग दुर्गादेवी म्हणतात तुमची बायको आली होती पदर पसरून माझ्या पदरात बोरथळचं घर टाका म्हणून. आता बाबांची बोलती बंद झाली बरं का प्रेक्षकांनो. आणि सीमाला तर काय मजाच येते या सगळ्याची. दुर्गादेवी म्हणतात तेव्हा ते डील यांनी केले माझ्याशी असं म्हणून आईंकडे बघून दुर्गादेवी बोलतात आता. आणि म्हणतात केवळ त्यांच्या शब्दाखातर आजवर मी थांबले असं सांगतात. आणि मग आता हे डील मोडण्या इतपत मी मूर्ख नाहीये असं परत म्हणतात बरं का दुर्गादेवी स्वतःच. तर आई बघा कशा बघायला लागले. तर समीर पण असा एकदम की नाही कुठनं बुद्धी झाली आणि पैसे दिले असं वाटत असेल त्याला. आता दुर्गादेवी म्हणतात अरे असेल दम तर कमावून दाखवा पैसे आणि घ्या बोरथळचं घर. आता दुर्गादेवींनी जे काही बोलले ते बघा कसे बोलले ते, पुरुषासारखे पुरुष असून तुम्ही तुम्हाला काही जमत नाही का, अरे या घरात कोणी पुरुष राहतात की नाही अशा या शब्दात बोललेत बरं का दुर्गादेवी आता. आणि प्रेक्षकांना आता खरंच म्हणजे फार विचित्र दाखवलंय हे असं मला वाटतंय. बघूया आता पुढे काय होतंय ते. तोपर्यंत समीर ओरडतो नारडा असं म्हणून आणि खूप बोललात असं सांगतो तो. तर लगेच ना दुर्गादेवी म्हणतात ओ झोपले का माझे शब्द असं समीरला विचारतात आणि म्हणतात अजून त्रास होणार आहे, अजून त्रास होणार आहे, आता आणखीन काही दिवसांनी ही जी काही प्रॉपर्टी आहे हे घर माझं होणार आहे असं म्हणतात. आणि इथे उभा राहणार आहे नारडा टॉवर असं सगळं बोलतायत बरं का. आणि येस असं म्हणून आधी टिमक्या मिमक्या वाजवतायत चिमट्या हाताच्या.
आणि आता प्रेक्षकांनो एवढं सगळं आता दुर्गादेवी बोलल्यात घराबद्दल, तर आई म्हणतात मी जिवंत असेपर्यंत हे सगळं होऊ देणार नाही. आता आईने आपली तोफ चालू केली आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि आता सगळे आईंकडे बघायला लागलेत. आता आई पुढे काय म्हणतात ते बघा. दुर्गादेवी विचारतात आधी कशाच्या जोरावर तुम्ही माज करता एवढा, ना पैसा ना रुतबा, कशाच्या जोरावर, आणि तरीही तुमचा एवढा माज कशाच्या जोरावर, कशाच्या जीवावरती? तर आई आता त्यांना उत्तर कसं देतात, म्हणतात मला माझ्या चांगुलपणाचा, मला माझ्या इमानदारीचा आणि खरेपणाचा माज आहे असं उत्तर दिलंय बरं का आईने आता दुर्गादेवींना. तर प्रेक्षकांनो आता दुर्गादेवी म्हणतात तर हा तुमचा माज नाही उतरवला तर नावाची नारडा नाही मी असं सांगतायत. आता बघा प्रेक्षकांनो कसं चाललंय ते. आणि आता पुढे बघूया. दुर्गादेवी म्हणतात पुढच्या दोन आठवड्यात मला पाच लाख रुपये आणून द्यायचे, नाही तर सगळ्या रकमेवरती व्याज लावल्याशिवाय मी राहणार नाही असं सांगतायत. आणि आता प्रेक्षकांनो सीमाला धक्का बसलाय बरं का. दुर्गादेवी म्हणतात आता याविषयी माझ्याविषयी माझ्याकडे जास्त वाद घालू नका, नाहीतर तुमच्यावर आणि तुमच्या मुलावरती केस टाकीन मी, अशाने धमकी दिली बरं का दुर्गादेवींनी आता, म्हणजे समीरवर आणि आईवर केस टाकीन असं म्हणून. स्वीटी बिचारी हो हो करते. आधी सगळं सांगितलं असतं तर काय झालं असतं. तर दुर्गादेवी म्हणतात चला घमंड असं म्हणून जात असतात, तर आई आता आडव्या येतात त्यांना एक मिनिट असं म्हणतात. आणि मग ती कॅश उचलताना म्हणतात दुर्गा मॅडम हे घ्या तुमचे पैसे घ्या असं म्हणून परत ते हातामध्ये देतात पैसे. आणि मग आई म्हणतात स्वप्न पाहावीत पण दुसऱ्याचं वाईट चिंतून नाही असं आता लेक्चर दिलंय बरं का दुर्गादेवींना परत आता आईनी. आई पुढे म्हणतात सार्थक बंगल्याच्या जागी तुमचा नारडा टॉवर्स उभा करण्याचं तुमचं जे काही स्वप्न आहे ना ते कधीच पूर्ण होणार नाही असं आईने आता सांगितले. तर दुर्गादेवी कशा कशा बघतायत बघा आईंकडे. आई पुढे म्हणतात आणि हो की हा शुभा किल्लेदारचा शब्द असं म्हणतात. आणि सगळे आता बाबांसकट सगळे आईंकडे बघायला लागतात. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते, नेमकं कसं वळण येणार आहे ते. तर आता प्रेक्षकांनो बघत राहा तुम्ही, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका हा. तर आता दुर्गादेवी घरातून निघून गेले आहेत आणि आता समीर कसा बघतोय बघा आणि आई समीरकडे कशा बघतायत. तोपर्यंत घमंडे म्हणतात काय मॅडम सॉलिड बॅटिंग केली तुम्ही, माझी तर विकेटच गेली होती. आणि त्या सगळ्यांचे चेहरे बघण्यालायक झाले होते. तर घमंडे त्या घरातल्या कोणालाही माहिती नव्हतं की हे पैसे मकरंदचे आहेत म्हणून असं दुर्गादेवी म्हणतात. आणि म्हणतात ही माणसं खोटी नाही आहेत. तर दुर्गादेवींना घमंडे पण म्हणतात पण मॅडम एक प्रॉब्लेम आहे. आता कसला प्रॉब्लेम बघा, नाही म्हणजे मकरंदला अडकवण्यासाठी आपण हे पैसे देत होतो बरोबर आहे का? एक तर त्याला हे कळालं की आपण पैसे देत होतो आणि दुसरं म्हणजे आता इथून पुढे आपल्याला मकरंदला अडकवता येणार नाही. हा म्हणजे मकरंद नावाचा माणूस आपल्या जाळ्यातून सुटला मॅडम. तर दुर्गादेवी म्हणतात घमंडे खुळा आहेस तू, अरे नाटकाचा पहिला अंक आत्ता इथे झालाय, आता दुसरा अंक जो काही असेल तो तिथे तिकडे गेल्यावर ऑफिसमध्ये. आता बघूया ऑफिसमध्ये गेल्यावर अजून काय काय ड्रामा होणार आहे त्या मकरंदच्या बाबतीमध्ये. इंटरेस्टिंग वाटतंय जरा असं, कारण मकरंदला काय बोलतील ते ऐकत गरजेचं आहे. आणि आता मकरंदवर कशी चिखलफेक होणार आहे किंवा काय बडबडणार आहे ते एक वेगळ्या पद्धतीचं बोलणं असेल. ब- बघूया आपण काय घडणार आहे. तर आता समीर, आई आणि बाबा सगळे आता ब- उभे आहेत घरामध्ये. बाबा म्हणतात परमेश्वरा असं एकदम अगदी हाक मारतात, म्हणतात आजवर या घरात कोणीही आवाज वर करून बोललं नव्हतं. आता बाबांनी बोलायला चालू केले बघा प्रेक्षकांनो. आणि ही अरे ही बाई येऊन आपल्याला येऊन खोटं ठरवून गेली असं समीरकडे बघत बोलतायत. समीर आता काही बोलत नाही या गोष्टीवर. स्वीटी मान डोलावते अशी नाही म्हणून अशी. बाबा पुढे म्हणतात समाजात एक इब्रत होती रे, आता तीही धुळीला मिळाली, तीही गेली असं बाबा आता सांगतायत. आणि तिकडे मान वळवतात तोपर्यंत आता आई येत आहेत समीरच्या पुढ्यात. आणि आता बघा आई ओरडतायत समीरला आणि त्या म्हणतात समीर हे बघ मी तुला काय सांगितलं होतं असं विचारतायत. आता बाबा लगेच वळून बघतायत बरं का आईंकडे. आणि मग प्रेक्षकांनो आई परत ओरडून विचारतात समीर त्या पैशाचं मी तुला काय करायला सांगितलं होतं. तर समीरचा तत्तपप्प चालू आहे, समीर काहीही बोलत नाहीये. अगदी स्वीटी शमिका सगळ्यांच्या समोर आई ओरडतायत समीरला. तर लगेच ना प्रेक्षकांनो समीर काही बोलत नाही. तेवढ्यात सीमा म्हणते आई तुम्ही समीरला असं बोलू शकत नाही. तर आई चिडून ओरडून म्हणतात सीमाला तू मध्ये बोलू नकोस असं म्हणून डोळे बिळे मोठे करून सीमाला ओरडून सांगतायत. कशा अशी रागिणीचा अवतार झाल्यासारखं वाटत. हा सीमाला ना आधी अवतार दाखवायला पाहिजे होता, आता नाही. तर परत प्रेक्षकांनो आई परत म्हणतात तू बोलणार आहेस की नाही समीर, अरे त्या पैशाचं मी तुला काय करायला सांगितलं होतं. तर समीर म्हणतो तू सांगितलं होतंस की पैसे पोलिसांना नेऊन दे. तर आई म्हणतात सांगितलं होतं ना मी तुला हे पैसे समीर पोलिसांना देऊन दे असं सांगितलं होतं ना मी, असं विचारतात परत एकदा. आता बाबा बघा कसे बघतायत. तर आई विचारतात त्या नारडाबाईला का नेऊन the less तू पैसे असं विचारतायत ओरडून. आणि आता प्रेक्षकांनो बघा समीर म्हणतो मला ते लॉजिकल वाटलं. तर आई म्हणतात लॉजिकल, तुझ्या या लॉजिकलच्या प्रकरणात काय होऊन बसलंय कळतंय का तुला समीर, असं ओरडून ओरडून विचारतायत बरं का आई समीरला. समीर तर गप्प म्हणजे आई आई असं एवढंच म्हणतोय. तर म्हणतो माझ्या एकट्याची चूक आहे का असं विचारतोय बरं का तो. बाबा लगेच कसे बघतायत, मुळात आपल्या घरात दीड लाख रुपये कॅश होते, आपल्या कुणालाच माहिती नव्हतं असं समीर आता बोलायचा प्रयत्न करतोय, म्हणजे सारवासारव करायचा. मकरंदने ते पैसे आणलेच का घरामध्ये त्या नारडाबाईचे? तर लगेच आई म्हणतात त्याला पण विचारणार आहे मी हे सगळं, त्याला सोडणार नाहीये मी. समीर पुढे म्हणतो की त्या मकरंदने पैसे आणले आणले तर आणले, ते स्वतःच्या कपाटात ठेवायचे, पंपरूममध्ये कशाला ठेवायचे? मला वाटलं असं तो बोलायला चालू करत असतो पण अडखळतो बरं का, बोलूच शकत नाही तो पुढे. तू त्याला का विचारत नाहीस असं पण म्हणतो. तर आई आता म्हणतायत सोडणार नाही मी त्याला, विचारणारच असं परत एकदा सांगतात. अरे पण समीर मकरंदची चूक दाखवून तुझी चूक कमी होते का असं विचारतात बरं का आई आता समीरला. आणि प्रेक्षकांनो सीमा बघा कशी बघते. तर आई विचारतात समीरला काय मूर्खपणा केलायस, तुला कळतंय का तुला, तू जाऊन त्या बाईला पैसे the less असं ओरडून म्हणतायत बरं का प्रेक्षकांनो. आई म्हणतात ती घरात आली आपल्या, राजरोसपणे घरात आली, आपल्या नाकावर टिचून आपल्याच घरात येऊन आम्हाला चोर म्हणाली ती, असं आता आईने सांगित आई बोलतायत बरं का. आणि मग प्रेक्षकांनो बघा समीर कसा बघत राहिला एकदम. आई पुढे म्हणतात मला आणि तुझ्या वडिलांना ती बेईमान म्हणाली असं आता समीरला बोट दाखवून म्हणतायत आई. आणि आता खरंच म्हणजे वाईट वाटतं ना असं कोणीतरी एकदम बोलल्यानंतर. तर आई पुढे विचारतात समीरला, आजवर आम्ही कधीही दुसऱ्याचे पैसे वापरले नाहीये, दुसऱ्याची कुठली गोष्ट घेतली नाहीये आणि तुम्हा मुलांवर पण लहानपणापासून हेच संस्कार केलेत ना आम्ही. काय शिकवलं होतं तुला लहानपणापासून की जे आपलं नाहीये त्याला आपण हात लावायचा नाही, शिकवलं होतं की नाही तुला, असं लगेच आई ओरडून विचारतात. तर समीर आता काहीच बोलत नाहीये. सीमा लगेच मान डोलावते. आई पुढे म्हणतात, दीड लाख रुपये होते रे समीर, ते दीड लाख रुपये काय आपलं मोठं एवढं कर्ज कमी होणार होतं की तुला हा मोह पडला की तू जाऊन ते पैसे त्या बाईला नेऊन the less, असं आई विचारतात आता समीरला. आणि सगळे समीरकडे बघायला लागलेत बरं का प्रेक्षकांनो. आणि आता स्वीटी शमिकाकडे बघते हळूहळू. आई विचारतात, कळतंय का रे समीर तुला, कळतंय का काय झालंय? अरे काही नाही, तुझं स्वतःचं चारित्र्य आहे की नाही तुला, की संकट आल्यावरती सगळं विसरून जातोस, असं आईंनी विचारले बरं का समीरला. मला तर शॉकच बसला की आई असं विचारतील हे बघून. तर सीमा पण अशी शॉक होऊन बघते. तर आई पुढे म्हणतात, ती बाई आपली आपल्याला व्याज लावणार आहे, व्याज, असं ओरडून बोलतायत समीरशी. म्हणजे त्यांना सहन नाही होत एकदम. आई पुढे म्हणतात, पाच लाख रुपये द्यायचे त्याला दोन आठवड्यात, कुठून देणार आहोत आपण, काय करणार आहोत, कुठून आणणार आहोत, कसं करणार आहोत आपण सगळं, काही कळतंय का तुला, असं आई ओरडत असतात बरं का समीरवर. तर समीर पण एकदम चिडून म्हणतो, ओरडू नकोस आई. तर बाबा आता समीरकडे बघताय, तर सीमा सुद्धा अशी शॉक होऊन बघते, कारण समीर चक्क ओरडून बोललाय आईंशी आपल्या. आणि आता आई मात्र शॉक होऊन उभ्या राहिल्यात तशा. समीर एकदम असा ओरडू नकोस आई जोरातच बोलतो. आणि प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये ना समीर इथे म्हणतोय, मी एकटा नाही चुकलोय, बोरतळचं घर मकरंदने विकलंय, मी नाही विकलं. तर आई म्हणतात, तुझ्या चुकीची किंमत पाच लाख रुपये आहे. तर समीर म्हणतो, तुझ्या किम चुकीची किंमत माहितीये का तुला आई, आपलं राहतं घर, असं तो एकदम म्हणतो. तर आता प्रेक्षकांना उद्याच्या भागात आत्याबाई ते अजून आगी ते लोटतायत, कारण त्या म्हणतायत आईला तुझ्या श्रावण बाळाने तुला नखं दाखवली म्हणून. तर आई म्हणतायत, तुम्ही आलायत ना चार दिवस, चार पाहुणचार घ्या, ज्या गोष्टींची तुमचा संबंध नाहीये ना त्यात नका पडू तुम्ही. तर एवढा ताठा बरा नव्हे शुभे, ही आई म्हणजे ही आई जी काही ती तुझ्या मुलांना दाखव, असं आत्याबाई बोलतायत आईंना. बघूया काय घडणार उद्याच्या भागात. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.